नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या अशा नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो तर चाललो आहे आम्ही बाहेर, राहुल आणि मी. राहुलच्या मावशीकडे जायचं आहे, तर जायचं आहे बोंड्यामध्ये, म्हणजे मार्लेश्वरला जो रोड जातो त्या रोडने. ठीक आहे, तर आम्ही जस्ट निघालो आता रस्त्यावर, राहुल पुढे बघा. आता पोचू आम्ही थोडाच गाडी घेऊन लगेच आम्ही जाऊ. तर तुम्हाला आज पूर्ण देवरुखचा रोड जाता जाता ट्रॅव्हलिंग दाखवतो कसं करतोय आम्ही. ठीक आहे, हे बघा, हे आमच्या वाडीतली घरं आहेत सर्व तिकडे. हो, गाडी आणली आपली गाडी तर इथे खाली पंक्चर असल्या कारणाने ती हे न घेऊन नाही जात आहे, म्हणून मग मी आमच्या काकांची गाडी घेऊन चाललोय. बघा, गावची सुपर बाईक स्प्लेंडर. कुठे पोरगी बघायला चालला की अरे
पोरगी बाहेर जातो या आता. चहा पाण्याला, चहा पाणी आज, चहा पाणी.
चाय पाणी करायला राहुलची. चला तर मग स्टार्ट करू आपली सवारी. या गाडीने आम्ही जाणार आहोत मार्ल साईडला, मार्लेश्वरचा जो रोड आहे त्या साईडला. मित्रांनो असेच आपल्या व्हिडिओ सोबत बनून राहा, कुठे व्हिडिओ स्किप करू नका. ठीक आहे, राहुल काहीतरी बोलायचं आहे. राहुल,
आपण जाता जाता आंगोलीच्या मठा पण जाणार आहेत, मार्लेश्वर मठ.
हो तिथली पण आम्ही व्हिजिट करू तिथे, बघूया आता राहुल बोलतोय, टाईम भेटेल तसं मित्रांनो. ठीक आहे, चला मग व्हिडिओसोबत बनून राहा, असेच कुठे स्किप करू नका, व्हिडिओला एंडपर्यंत बघा. मला आज आमचं पूर्ण गाव दाखवतो देवरुखपासून ते सर्व. ठीक आहे, जायचं का?
हा जायचं.
तर मित्रांनो बघा, आता आंबवच्या इथे पोचलो आहे आम्ही. हा देवरुख टू रत्नागिरी हायवे आहे, खूप छान असा हायवे बनवला आहे. आता इथून पुढे आम्ही जाणार आहोत आता. ठीक आहे.
तर मित्रांनो फायनली आम्ही बोंड्यामध्ये पोचलोय. समोर बघू शकता इकडे अड्या वगैरे आहेत, इकडे मॅच सुरू आहे. ठीक आहे, ही लागली गाडी इथे, इथून डायरेक्ट राहुल आतमध्ये. राहुल भाई समोर बघू शकता इकडे स्पीकर लागलाय आणि दत्त मंदिर. आपला येतोय पिहू शेठ. पिहू शेठ काय बोलताय, कसं आहे?
काय मस्त.
तर आता माहित नाही राहुल येतोय की नाही, सांगू शकत नाही, मला एकट्यालाच जावं लागणार आहे. हे असे मित्र असतात, घेऊन येतात आणि नंतर मग दगाबाजी करतात. <laughs> बघायचा चेहरा धोके. तर मित्रांनो फायनली राहुलने धोका दिलाय आपल्याला. बघा हाच तो धोकेबाज, मला एकट्याला जायला सांगतोय.
उद्या सकाळी येणार आहे मित्रांनो.
उद्या सकाळी कोण याला आणायला येणार नाही, हे चालत येणार आहे.
नाही नाही, बस येणार मी.
समोर बघा मस्त सुंदर असं गाणी लावलेलं आहे. मला थांबायला भेटत नाहीये, मी चाललो आता घरी.
या गाण्याला कॉपीराइट येणारच आहे.
पण आपल्याला संध्याकाळी नमन बघायला जायचंय. ठीक आहे Rahul, tata bye bye.
Bye guys. भैया येतो बरं. आता काल माहिती.
चला तर मग आता घरी जाऊ सीधा. तर मित्रांनो राहुलच्या इथून निघालेलो आहे मी, तर आलोय या ब्रिज नदीवर. बघा हे बाव नदी जी आमच्याकडे जाते, बघा बघू शकता ती स्वच्छ पाणी एकदम ब्रिजवर आहे, खूप छान वाटतंय आणि उंच सुद्धा आहे. तर राहुल काय माझ्यासोबत आला नाही, त्याच्या मावशीने त्याला राहायला सांगितलं आज, कारण तिथे प्रोग्राम नमन आहे त्याच्यासाठी. तर मी आता एकटाच चाललोय घरी, लवकरात लवकर जा जायचं आहे. आणि मला काही जास्त दाखवता आलं नाही, कारण गाडी चालवत होतो त्याच्या कारणाने जास्त काही दाखवता आलं नाही. तरी पण मी आता प्रयत्न करेन जाता जाता. ठीक आहे, तर असंच बनून राहा आपल्या व्हिडिओसोबत. आणि मित्रांनो आता घरी चाललो आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता आता देवरू करून सीधा आता पाटगावच्या चढावात इथे इथे आहे मी, गाडी तिथे ठेवले आणि खूप असा सुंदर असा चांगला व्ह्यू मिळतो आपल्याला इथे. हे बघा समोर पुढे देवरुख, एकदम सह्याद्री डोंगर तुम्हाला दिसण्यात येत नसतील, कारण आता ऊनच इतकं पडलं की त्याच्यामुळे धुक्यामुळे दिसत नाही आहे. आता हायवेवर आहे, आता चाललोय घरी सीधा. ठीक आहे, बघा. आणि मित्रांनो असंच बनून राहा आपल्या व्हिडिओसोबत आणि खूप सारे व्लॉग्स मी अपलोड करणार आहे, तेही बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये, ठीक आहे. इतरांनाही शेअर करा हा व्हिडिओ, ठीक आहे. आपल्या चॅनलला खूप गरज आहे. बघू शकता इकडे बघा, मस्त सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, देवरुखचा हायवे. आणि बॅक साईडला पण खूप छान असं आहे. इकडे बॅक साईडला डोंगर वगैरे आहेत, ठीक आहे. चला तर मग भेटूया अशा नवीन अशा पुन्हा एकदा एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जुळून राहा आपल्यासोबत, ठीक आहे. चला तर मग.